Hello guys, Prajakta Bhavsar vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांतीचा सण. माझ्यातर्फे सर्व यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांती निमित्त हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आज आहे मकर संक्रांतीचा सण. त्याच्यासाठी आम्ही इथं रशी, पुरणपोळी, भात, इथं आहे भात, भजी, कुरडया, पापड याचा आम्ही बेत बनवणार आहोत. इथं रशी बनवत आहे, त्याच्यासाठी ही आहे कांद्याची आणि जिऱ्या पावडरची पेस्ट. त्याच्यानंतर इथं आहे टमाटे आणि कोथिंबीर, त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे आहे खोबरं असताना त्याला काय म्हणतात, चांगलं भाजून घेतलेलं आहे, काळं करून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये चांगलं बारीक केलेलं आहे. हे जे आहे पाणी सुटलं, आपलं पाणी नाही टाकलं आहे, तेल सुटलेलं आहे. आणि हे आहे धन्या पावडरची पेस्ट, त्याच्यामध्ये तिखट, हळद असं टाकलेलं आहे. इथं तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकलं जात आहे काश्मीरी लाल तिखट आणि त्याच्यासोबत कांद्याची पेस्ट टाकली आहे.
धना जिऱ्याची.
आता इथं धने आणि जिऱ्याची पेस्ट टाकली जात आहे. आता त्या दोघी वस्तूंना चांगलं तळून घ्यायचं आहे.
कांद्याच्या पेस्ट.
कांद्याच्या पेस्टमध्ये लसूणचे लसूणसुद्धा बारीक केलेला आहे. इथं रशीसाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
पाणी टाकायचं, त्याच्याने रशी.
रशीमध्ये कधीही गरम पा आपलं थंड पाणी टाकायचं नाही, कारण की जर आपण थंड पाणी रशीमध्ये टाकलं तर रशी पचकी होते, म्हणून गरमच पाणी टाकायचं. कांदे चांगले भाजल्यानंतर त्याला असं तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खोबऱ्याची पेस्ट टाकायची.
तळवून राहिले.
आता याच्यामध्ये टमाटे आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची.
वरतून थोडंसं
वरतून थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजेच टमाटे चांगले तळले जातात, मग आमटी आंबट नाही लागत खायच्या वेळेस. मसाला चांगला तळल्या गेल्या की किती मस्त कढईला तेल सुटलंय. मसाला चांगला भाजून झाला की त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा. मसाला मस्त असा भाजल्यामुळे खमंग असा वास सुटलेला आहे. याच्यामध्ये आता कोथिंबीरच्या काळ्या टाकलेल्या आहे. याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. जेव्हा आपण हरभऱ्याची डाळ शिजवतो तेव्हा
आळण तयार करतो.
रशीला घट्टपणा येण्यासाठी हरभऱ्याच्या डाळचं असं आळण बनवलं जातं. हे बघा किती मस्त असा सार सुटलेला आहे. याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळचं जे आरण आळण तयार केलेलं होतं ते टाकण्यात येत आहे. हे बघा याच्यामध्ये सगळं आळण टाकलेलं आहे. ज्याला तशी पाहिजे ज्याला तशी घट्ट पातळ रशी पाहिजे असेल तशी आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. हे बघा याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकलेलं आहे.
आता चवीला
आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे.
आता
आता रशीला चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर उकळल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. त्याच्यानंतर आपल्या आपली ही रशी खाण्यासाठी तयार झाली. आणि इथे रशी किती मस्त उकळते. आता इथं खीरसाठी भाताला मिक्सरमध्ये बारीक केलं जात आहे. इथं बघा भात चांगला शिजून घेतलेला आहे आणि आता इथं मिक्सरमध्ये टाकताय. याच्यामध्ये जरासं पाणी सुद्धा टाकलेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर असं बारीक करून घ्यायचं आहे. दरदरा असं काय म्हणता बारीक करायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. इथं बघा माझी मम्मी हरभऱ्याचं जे पुरण आहे ते चांगलं बारीक करते. आणि इथं बघा बारीक करून झालेलं आहे हे पुरण. जी भाताची जी पे पेस्ट बनवली होती त्याच्यामध्ये दूध टाकण्यात आलं आहे आणि आता साखर टाकताय. आता गॅस चालू करून आता चांगलं उकळून घ्यायचंय. इथं बघा मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि वेलदोड्याची पावडर बनवते खीरसाठी. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि वेलदोडे टाकून अशी मस्त पावडर बनवली आहे
आता
आणि तीच आता खीरमध्ये टाकायची आहे उकळल्यानंतर. हे बघा इथं खीर पण उकळली आहे.
रुमाल घेऊ का? आता कोणता रुमाल?
आठवण तुला सांगू.
नाही तर हे होणार नाही का एवढा
नाही.
ह्याच्यात पुरणपोळ्या भरपूर होऊन जातील. खाली आहे का त्याच्यात गोल गोलवाले पण होऊन जाईल ह्याच्यात.
हा हा गोल ठेवले तो. मग बस नाही बांधू का?
हे बघा, इथं आहे पुरणपोळ्यांचं पीठ, म्हणजे कणिक पीठमध्ये
याच्यामध्येच पुरणपोळी
याच्यामध्येच पुरणाचं सारण भरलं जाईल आणि पोळी लाटली जाईल.
लांब सर मऊ होण्यासाठी बोल ना.
कणिक मऊ आणि कणिकला वाक येण्यासाठी असं आपटलं जातं.
मीठ लागते का त्याला? मीठ लागते कशावरून सांगू? त्याला फोड येतात किती दाखव.
ही जी कणिक आहे ते गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्याच्या साडीने गाडून घेतलंय आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून कणिकला मळलंय.
हा साडीने वाळून
दोन एक तासापासून हे कणिक मुरण्यासाठी ठेवलेलं होतं
झाडून घ्यायचं कपडे
आणि आता चांगलं तेल लावून मळून घेतलेलं आहे. आता इथं माझी बहीण
काढला गळा काढला.
पुरणाची डाळ अशी गाळणीवर बारीक करत आहे.
पुरण बारीक करतात असं कर.
हे बघा असं.
याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आहे, त्याला शिजवून त्याच्यामध्ये गूळ टाकून पुरण घट्ट होतोपर्यंत त्याला शिजवलं जातं.
बोल. नंतर मग असं बारीक नंतर
नंतर मग असं बारीक केलं जातं. आता याच्यामध्ये जायफळ किसून टाकलं जात आहे
घालून घ्यायचं.
आणि या कुकरमध्ये भात लावलेला आहे, म्हणजे झालेला आहे भात.
पण टाकते का तू? काही नाही चालेल का? हा, त्याच्यात दोन भाग करतात, नाही तर तीन करा, तिला बी करा, तिला काय सोडता.
तिघं जण तिला बी दिले.
तीन घास करायचे, तीन भाग करून घेतो.
तीन घास. थोडं थोडं तूप टाक.
छोटं छोटं काही होत नाही तसं.
ये तूप
तर मग तीन भाग करून घे. टाक तसं नाही, पहिले तूप टाक,
नको नको टाक, टाकणं जास्त
टाका छोटा घास फेकून करा.
असं एक एक
ठीक आहे, तिळगुळ घ्या, गुळ बरोबर आला.
एक एक. हो. हम्म. पाणी ठेव. थोडंसं घे, थोडंसं घे.
हात बुडवून दिला तर
हा हो हो हो. बस कर नमस्कार. लोक लवकर मोठं करा, सुखी राहू द्या. टाकतो सगळीकडे टाक फिरव.
फिरवून टाका. हात दे. मोठा.
करून घ्या चांगलं. हा कर ना. थांबा.
दादा पाच
थोडंसं थांबा, पाच मिनिट.
अगरबत्ती पेटवून दे.
हा, थोडीशी जवळ नको जाऊ, थोडा वेळ पाच एक मिनिटं पाच मिनिटं. मला पाच मिनिटं सांगितलं ना सगळं तुम्हाला.
तो भज्यांसाठी मिरची कापली जाते.
इथं तेव्हा इथं खाली साखर आहे.
इथं भज्यांसाठी बेसन गाळताय.
नाही नाही, लहान झाला मग मोठा झाला त्याला.
हे बघा, बेसन गाळताय.
काय लावलं डिश? किती प्लेटा लावल्या? चांगला नाही टाका.
हे जे बेसनचं पीठ होतं ते आता पातेल्यात काढलंय.
हातात घे चांगलं. हे बाय, थांब गं, पण चालू कर.
ओवा बस ना माझा हात किती.
आता आता
ए फक्त ओवा टाकला.
आता ओवा चांगल्या हाताने अशा क्रश करून घ्यायच्या आणि टाकायच्या. हे बघा,
कांदा टाकू का नको? हातात घे.
आता याच्यामध्ये सोडा टाकताय.
हं. कालून घे आता. आमचा नाही घ्यायचा.
आणि आता त्यामध्ये
आणि पाणी.
मीठ.
आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
मिक्स तर कर तू पहिले, मीठ टाक. हं. चवीनुसार आता याच्यात.
आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून चांगलं आता मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये पाणी टाकायचंय.
राताने करू का?
हा, गोल
आता हाताने चांगलं पाणी टाकून मिक्स करायचं.
कुंडा बिंडा काढल्या का?
हा ते एक घे
कुंडा काढल्या.
गोल फिरव, गोल. हा, फिरव
आणि का
फिरव, गोल गोल.
बस.
खोबरे नाही नाही.
हे बघा, असं हाताने पाणी टाकून मिक्स करून घेतलंय.
चांगल्या चमच्यात बनवता.
हळू. नाही, कसं तरी.
बाधा नका करू.
हं, बरं.
बटाट्याला पाणी सोडेल.
आता हे-
बापरे बाप, एवढं बस बस.
हा, बरोबर आहे.
कोथिंबीर आणि मिरची टाकताय.
मम्मी, आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये कांदे टाकायचे, लंबे लंबे बारीक कांदे चिरून घ्यायचे बारीक
भिजवू
हम्म. मी आता तिथं कापून आहे.
आणि मिक्स करून घ्यायचे.
नाही, तू हे तळतोय ना,
तळा ना तोपर्यंत
हा.
तू तळून घे, एक घाल भात.
कढाई एक उकड झाली असेल तिथं.
केवढं पीठ पाळलं ग?
भाकरी
पापड बडा तिथं.
कशाने?
हाड
बाहेरच येतो.
ते बाई इथं पण लई नाव नाही होत.
हे बघा असं आता
ती पुढे ती पुढे
हे बघा असं पीठ भिजवायचंय,
खाल्ली होती.
काही लहान गॅस करून दिलं तू. जास्त तापून द्यायचं नाही.
जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही.
सोयाबीन.
पालाचं पाणी पण झालं बॅग.
आता इथं तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे,
तिथं लागलं.
त्याच्यामध्ये कुरडई आणि पापड आणि भजे तळायचे.
हे पीठ टाक.
याच्यामध्ये उडदाचा पापड तळताय आता. हे बघा किती मस्त फुललं.
सगळं भर नको जाऊ आता, तेल तापलेलं आहे.
हे बघा इथं आता कुरडई तळण्यासाठी टाकली.
आधी मी एकदा झालं आहे. हो, भरपूर झाला हो.
नाही, ते झालं आता, तेल तळून टाकलेलं आहे, तळून आता मग तिथं तळून घाल.
इथं कुरडई आणि पापड तळून झाली आहे. नैवेद्यासाठी एक पापड आणि एक कुरडई तळली फक्त. आणि इथं भजे टाक भजे काढ.
तिच्या गाडी खाली आणावं लागेल का गं? हं.
हे बघा किती मस्त फुलून आले भजे.
ते बारीक बारीक कडक्या टाकून त्याच्यावर इथे घेऊन ये मग त्याच्यावर.
मकर संक्रांतीचा जो सण असतो त्याच्यासाठी पितरांना आघारी टाकली जाते.
तूप काढून घे वाटीमध्ये.
हे बघा आता झालेले आहे भजे, काढून घ्यायचे.
माझ्या तूप बी काढून घे, तिथे ठेवून दे गरम करायला.
गाईचं ताट, आगारीचं ताट, तीन ताट. तूप कुठून घेऊ?
हे बघा आता इथं पितरांना आघारी टाकली जात आहे.
थोडंसंच घ्या. टाका ना अजून, टाका अजून.
टाका, असं गोल फिरवून टाका सगळीकडे. थोडंसं घे. आणि फिरतो बरोबर. आणि पाणी टाकलं का? टाकलं नाही.
सगळीकडे फिरवा असं.
सगळ्या पित्रांनो तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आम्हाला सुखी ठेवा.
काय पडून गेलं.
हे बघा, इथं ताट तयार करून झालेलं आहे. पुरणपोळी, खीर, भात, रशी, त्याच्यानंतर भजे, उडदाचे पापड, कुरडई आणि तिळगुळ. हे असं देवाला दाखवलेलं आहे, ताट करून देवाला दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं ताटलीमध्ये सुद्धा छोटीशी पुरणपोळीवर सगळं टा ठेवलेलं आहे. हे बघा. आणि हे जे छोटीशी पोळीवर जे प्रसाद आहे तो गायला खाऊ घालायचा आहे.
मला पाणी सुटते.
दहा बारा झाले तर बंद करून दे कधी नंतर संध्याकाळी करतो बाकी.
आम्हाला कोणी तो.